Hello, good morning. आज आहे सेकंड डे. तर काल आपण बघितलं पुऱ्यांची जी तयारी चालू होती आणि आज मस्त सारण मस्त झालेलं आहे. आणि सारण झाल्यानंतर आज सकाळी मम्मीनी आणि बाईनी, माझी आजी आली आहे, त्यांनी मस्त ते पीठ वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. आणि आता मम्मी आणि माझी आत्या दोघी जणी मिळून बायकांना बोलवायला गेले पुऱ्यांसाठी. त्या येतीलच आता. त्या आल्यानंतर मग पुऱ्यांना सुरुवात होईल. मग आणि आज बरेच पाहुणे येणार आहे.
मावशी पण येणार आहे आज.
तर जसे जसे ते येतील मी ते तुम्हाला सांगते. सकाळी माझी आजी आली. आता जेवण वगैरे झालेत, बायका येतील, मग त्यानंतर पुऱ्यांची तयारी.
मम्मी, नंतर मावशी येईल ना? नंतर मावशी येईल.
आणि पुऱ्यांसाठी लाऊडस्पीकर वगैरे लावायचे तर त्याची पण इथे तयारी चालू आहे आज, कारण की लाऊडस्पीकर लावल्याशिवाय काही पुऱ्यांना मज्जा येत नाही, त्याच्यामुळे ती पण तयारी चालू आहे.
आले.
हे बघा, इथे गव्हाचं पीठ आणि मैदा वगैरे चाळून ठेवलाय. आणि आता मम्मी गेली बायकांना बोलवायला. आणि इकडे चालू आहे तयारी लाऊडस्पीकरची.
इथे तयारी चालू आहे.
आई माझी मायाचा सागर, दिला तिने जीवनाधार.
बाई ग बाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
गागर गोळाची ग सई बाई ग बाई, संग सारा झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
गागर गोळाची ग सईबाई ग बाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, खंडेरावा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, खंडेरावा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
घोड्यावर स्वार ग सई बाई ग बाई, संग माळा सला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
घोड्यावरी स्वर्ग सईबाई ग बाई, संग माळ चला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, शंकरा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, शंकरा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
बरं आहे का? मी कालच आली.
संग पार्वती घ्यावा ग सई बाई ग बाई, देवा लग्नाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा. मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, श्री फुलं ताजा ताजा बाई ताजा ग ताजा बाई ताजा.
फुलं पातळ नितळ करू, ते लय पातळ चालत नाही.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, फुलं ताजा ताजा बाई ताजा ग ताजा बाई ताजा.
घे सरळ काढून. हा, काय नाही, एकदा सुरुवात केलेले ते सूप टोपलं तिकडे घ्या आणि हे कर, त्याचं नाव येत नाही.
वाळूचा ग सई बाई ग बाई, मला नवऱ्याचा आजा बाई आजा ग
हा.
तिथे बघ.
आजा बाई आजा.
बाळाचा ग सईबाई ग बाई, मला नवऱ्याचा
हे बाय, हे लावायला पीठ आहे. हा. अजून लागाल लागता लागता म्हण ना, वाटलं तर याच्यातच राहू दे, पण नाही सारखा.
हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं Sundar world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर काल तुम्ही बघितलं की पुऱ्यांसाठी सारण बनवलं आणि आज आहे पुऱ्या बनवण्याचा दिवस. तर हे बघा, इथे सगळ्या बायका जमा झाल्या आहे. म्हणजे ह्या काही बायका आल्या, अजून बऱ्याच जण येणार आहे. तुम्ही पुढे बघालच की अक्षरशः बसायला सुद्धा जागा नव्हती, इतक्या बायका आल्या होत्या. आणि सगळ्यात आधी इथे सूप घेतलं जातं, त्यानंतर त्याला हळदी कुंकू वाहिलं जातं, तसेच त्याला धागा बांधला जातो. अशी पद्धत आहे आमच्याकडे. आणि सगळ्या बायका ज्या आहेत त्यांना एकमेकींना हळदी कुंकू लावतात. आणि सगळ्यात आधी ज्या 5 बायका असतात त्या आधी पुऱ्या लाटून घेतात आणि मग बाकीच्या बायका पुऱ्या लाटतात, अशी आमच्याकडे पद्धत आहे. तर आता पुऱ्यांना सुरुवात केली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप मज्जा आली आहे पुऱ्या बनवताना. पुऱ्या पण झाल्या आणि मज्जा मस्ती उखाणे खूप काही काही या व्हिडिओत आहे, त्यामुळे व्हिडिओ मिस नका करू आणि शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर चला आता सुरुवात करूया.
कोंबड्याचा मोल काही, कोंबड्याचा मोल काही, सवाई सोनं टाका, सवाई सोनं टाका, गेल्या नवऱ्याच्या बापा, गेल्या नवऱ्याच्या बापा, कुकडा घराशी आणीला, कुकडा घराशी आणीला, लोक्या मांडवाच्या दारी, लोक्या मांडवाच्या दारी, काची तांब्या सुतवले, काची तांब्या सुतवले, पिंड टाकावा सोयीत, पिंड टाकावा सोयीत, गळा बापाला पोरीत, गळा बापाला.
हे बाय, बारके बारके पातेले दे त्यांना.
तिकडे जाणार आहे चालली गेला. तिकडे जायचंय त्यांना. बॉर्डरला. बॉर्डरला बिन गाडी त्यांनी.
मला नाव घे बाई,
गाडी कोणती काय माहिती, मलाच नाही माहिती. याला बॉर्डरला.
आत्तू तुला नाव घ्यावं लागेल, नाव घे.
बहिणीच्या पोरीचं. हा, लाचीच्या पोरीचं.
परी सांग आईला नाव, आईला नाव.
ए सविता, ते ना आपण बसले कापायला तिथं काहीच नको. आपण आहे ना, मला इथं बाहेर जास्त तळू वाटत. हा हा, तिला सांगू राहिले, बाहेरच तळू ते काय. नाही ना, बाहेरच तळू. हा, ते बाय तळू राहिले. हा, बरं.
तर आता इथे मी चूल पुसते आहे. ज्यावेळी हळदी कुंकवाचा बाजार होता त्यावेळी ही चूल घेतली होती. ज्यावेळी लग्न असतं घरामध्ये त्यावेळी नवीन चूल घेतली जाते आणि तिला पुजावं लागतं, तर तेच इथे मी पुजते. हळदी कुंकू, त्यानंतर त्यावर अक्षदा वाहते आणि त्यानंतर चुलीचं दर्शन घेतलं आणि मग चुलीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मम्मीचं देखील दर्शन घेतलं आणि या चुलीवरच पुढे आम्ही पुऱ्या तळणार होतो. तर बघा तुम्ही पुढे. तर आता इथे मी मम्मीचं दर्शन घेते आणि माझं बघून परीलासुद्धा पूजा करायची होती, तर परीसुद्धा आता इथे पूजा करते. बस झालं, चटका बसतो ना. बस झालं, बस झालं. पाया पड.
तर हे बघा, इथे खूप साऱ्या बायका आता आलेल्या आहेत. यात काही मम्मीच्या जावा, सुना, काही मैत्रिणी अशा खूप साऱ्या गावातून बायका आलेल्या आहेत आणि इथे सगळ्यांच्या गप्पा गोष्टी सोबत काम असं सगळंच चालू आहे. खरं तर हेच निमित्त असतं की सगळ्या बायका एकत्रित येतात, गप्पा गोष्टी करतात आणि सोबत काम पण होतं. या निमित्ताने त्यांना भेटणंही होतं, कारण की इतर वेळी सगळ्याच बायकांना कामं असतात आणि गावाला असल्यामुळे शेतीचे कामं करणाऱ्या खूप जणी आहेत. बहुसंख्य सगळ्याच जणी शेतीचीच कामं करतात, त्यामुळे एकत्रित येणं काही शक्य होत नाही. मग ज्यावेळी असे काही प्रोग्राम असतात कोणाच्या घरी किंवा गावात काही सार्वजनिक काही कार्यक्रम असतात, त्यावेळी सगळ्या बायका एकत्रित येतात आणि मग अशा गप्पा गोष्टी मस्त चालू असतं आणि खूप दिवसांनी भेटल्यामुळे खूप साऱ्या मज्जा मस्ती होते आणि काम पण होतं. त्यामुळे इथे खूपच छान वाटत होतं. आजचा दिवस खरंच खूप छान होता. मलासुद्धा खूप मस्त वाटत होतं, कारण की मी खूप वर्षांनी या सगळ्यांना भेटले होते आणि त्यामुळे सगळ्यांशी खूप छान बोलणं पण झालं आणि खूपच छान वाटत होतं.
बरं आहे का? ते काय बाहेर?
तर आता इथे एका दुसऱ्या बेडरूममध्ये बेडशीट टाकलेला आहे आणि जेवढ्या पुऱ्या होत आहे तर त्या पुऱ्या इकडे कल्याणी वाळत घालते आहे. त्यांचा घेतला ना मग हे काय?
आला सुटवी शोभे अंगण्या झाडाला सुटवी शोभे, सुटवी शोभे, शोभे, शोभे लढवना चालक.
ओ वहिनी नाव घ्या, वहिनी नाव घ्या, नाव नाव घ्या आवरा.
आता परत घ्या, आम्ही नव्हतं ऐकायला.
वहिनी लावली काय?
आता इथे परत एकदा पीठ मळण्याचं काम चालू आहे. आधीचं पीठ संपलंय आणि आता दुसऱ्यांदा पीठ मळत आहे, कारण की 7 किलोचं सारण काल आपण केलं होतं, तुम्ही बघितलं, त्यामुळे पीठसुद्धा अजून लागतंय आणि इकडे आता त्या पीठ मळत आहे.
इकडं आत्तूचं चालू आहे भजे कुरड्या बनवण्याचं काम. सगळे घामाघूम झाले.
कुरड्या दाखव.
हे काय कुरड्या आता हे बायकांना द्यायच्या ना, ज्या ज्या पुऱ्या करायला आल्या त्यांना भजे कुरडाई आणि नंतर मग पुऱ्या पण देतात.
हा, चहा करायचा आहे त्यांना.
चहा बनवायचा आहे ना.
हा,
रसना घ्यायला गेले होते पण रसण्याच्या पुड्या काय भेटल्या नाही.
पाणी दे ग तिकडून.
हा,
तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की ज्यावेळी बायका पुऱ्या बनवायला येतात तर त्यांना भजी आणि कुरडई हे बनवलं जातं आणि सगळ्यांना खायला दिलं जातं.
काय देऊ?
तर इथे आधी कुरडया दिल्या होत्या, त्यानंतर इकडे भजी बनवते आत्तू, तुम्ही बघितलं, आणि ते सुद्धा इथे सगळ्या बायकांना देते.
भजी दे अजून.
बायकांचं खाण्याचं पण काम चालू आहे आणि पुऱ्या बनवण्याचं पण काम चालू आहे.
संपले आता बरं का.
हे घ्या, हे घ्या पुढे दे.
काय काय झालं बाई, काय निघालं? जरा बाई घेऊन देतील, जरा बाई काढ.
खांदे कावाडीचा बार, शिंगणापुरी जय जयकार, शिंगणापुरी जय जयकार,
आता इथे सगळ्यांची भजी कुरडई खाऊन झाली आहे. जवळजवळ 1 किलोचे भजे केले होते, कारण की बायका पण तेवढ्याच होत्या. आणि त्यानंतर इकडे चहा पण ठेवला होता. आता इकडे कल्याणी सगळ्यांसाठी चहा घेऊन चालली आहे. इकडे परी आणि बिरा पुऱ्या खात आहे. आणि इकडे कल्याणी आता चहा घेऊन जाते सगळ्यांसाठी. आणि इकडे पाठीमागे माझ्या दोन्ही चुलत्या, दोन्ही पण सविता नानी, सविता नानी या दोघीजणी बाहेर इकडे चूल मांडली आहे. आधी जी तुम्हाला नवीन चूल दाखवली त्यावरच केलं होतं, पण तिच्यामध्ये काही जाळ व्यवस्थित लागत नव्हता. मग परत नवीन चूल केली आणि इकडे ह्या पुऱ्या तळण्याचं काम चालू आहे.
प्रमुख पाहुणे नवरदेवाची बहीण आली. तोंडाचं सोड गाय. प्रमुख पाहुण्यांचं आगमन.
बसाया पुढची ग सई बाई ग बाई, सोन्या पाया
आणि हे बघा महत्वाचं काम, माझ्या दोन्ही चुलत्या पुऱ्यांचं काम चालू आहे, पुऱ्या तळण्याचं काम.
बरं आहे ना? मग बरं आहे ना, पुऱ्या गरम गरम पुऱ्या खा.
दोघी जणी नाव करीन. मी सकाळचं जेवण नाही करेल, नुसती पळापळ पळापळ चालली. नानी इकडे बघा.
बाई ग बाई, बाई ग बाई, प्यारावी माझी सासू, माझी सासू ग सासू, माझी सासू.
इकडे नवरदेव बसले.
बाई ग बाई, तेरवी माझी सासू बाई सासू ग सासू बाई सासू.
प्यारावी माझी सासू, माझी सासू ग सासू,
कोंबडी आली, कोंबडी आली, कोंबडी आली, कोंबडी आली, कोंबडी आली.
तेरवी माझी सासू बाई सासू ग सासू बाई सासू.
मम्मी.
उडा बराया लाग सई बाई ग बाई, वराला येत हसू बाई हासू ग हसू बाई हासू.
ग सई बाई ग बाई, वराला येत हसू बाई हसू ग हसू बाई हसू.
मम्मी कोंबडी आली बाई.
ग सई बाई ग बाई,
नाही, यांचं गाव ते हे नाळेगाव.
आजी नाळेगाव.
बाई
सरपंच बाईला चारताय म्हणा.
सरपंच नानी माझी.
देवर बहीण राणी केली बाई केली ग केली बाई केली. साईला बाळा ग सई बाई ग बाई.
लाडक्या नंदेला मम्मी पुऱ्या चारते, तिला बरं ती चक्कर पडायची.
त्याच्याकडे दे.
तुला चारते तर दे ना, एक काढून दे.
हो, ते काय
दिसतंय ना?
माझे मीच खाते.
तर आता इथे आलेली आहे माझी मावशी आणि आता पुऱ्या फायनली सगळ्या बनवून झालेल्या आहे आणि बायका आता घरी चाललेल्या आहे. तर घरी जाताना प्रत्येक बाईला पुऱ्या दिल्या जातात. तर इथे आधीच आम्ही पेपरमध्ये पुऱ्या पॅक करून ठेवल्या होत्या आणि अजून इथे काही पॅकिंग चालू आहे. जसं जशा बायका घरी निघतात तशा त्यांना प्रत्येकीच्या हातामध्ये आम्ही इथे पुऱ्या देतो.
तुम्ही घ्या ना आधी, मग एक एक होतील.
पंचवटीसाठी
nashik
nashik
आता कोण राहिलंय? nashik Panchavati.
nashik गंगाद्वारा बाई द्वारा द्वारा बाई द्वारा. nashik गंगाद्वारा बाई द्वारा द्वारा गंगाद्वारा.
बाबाला सांगा.
सई बाई
ए, मावशी, तू घेतल्या का?
गलू गल्याना कसरा.
हे झालं का?
बोलती सीता
बाई गा सई बाई गा बाई.
बोलतो जनक राजा गा सई बाई गा बाई.
यांना दिलं.
शिंदेशाही तोडे गा सई बाई गा बाई. सीता तुला कोण केले बाई केले गा केले बाई केले. सीता तुला कोण केले बाई केले गा केले बाई केले. बोलती सीताबाई गा सई बाई गा बाई. राम इंदुराला गेले बाई गेले गा गेले बाई गेले. राम इंदुराला गेले बाई गेले गा गेले बाई गेले. शिंदेशाही तोंडा गा सई बाई गा बाई. सीता माझ्या हातामधी हातामधी गा मधी हातामधी. सीता तुझ्या हातामधी हातामधी गा मधी हातामधी. पहिला उजाडा गा सई बाई गा बाई. राम तुझ्या रथामधी रथामधी गा मधी रथामधी. राम तुझ्या रथामधी रथामधी गा मधी रथामधी.
अरे आकर. अरे पुरी खायची नाही.
तर आता इथे सगळ्या बायका गेलेल्या आहेत आणि राहिलेल्या पुऱ्या इकडे नानी तळून घेत आहे. आणि ऊन पण खूप झालं होतं म्हणून इकडे मावशी असा टॉवेल धरून उभी आहे. तिकडे नवरदेव बसलेला आहे, तो मागाशीच मावशीला घेऊन आला त्या, तर तो देखील इथे सावलीला बसलेला आहे आणि शेजारी माझी चुलत बहीण आहे. तर आता पुढे मस्त बायकांनी उखाणे घेतले होते, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप छान असे उखाणे आहेत, तुम्ही देखील नक्की ऐका.
उभे होते मेन्यात काळीचुळी, अंगात गुलाल, अंगात लवंगा, मुठीत जायफळ, वटीत नेसले पितांबर, सोडले सोगे उभी कचेरीला. चांदीच्या किल्ल्या उघडली खोली, खोलीत आता हंडा, हंड्यावर परात, परतीत भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला लाडा, चंद्रभागेला पडला याडा. रंगीत नाडे रंगीत रोडे, गुळाची गुळ पापडी, लेक परी आईबापाच्या घरी नेसायला दिली पातंपिरी. धुयाला गेली बदाम तळे, बदाम तळे ज्ञानबस्वारी, ज्ञानबस्वारील चकणासूर, मला दाखवलं ममदापूर, ममदापूरचे पात्र, कोल्हापूरचे धोत्र, वाघाचा शर्ट, सोलापूरचा नाचा, टिकला शेती मळा, पडला भार, गळ्यात पुतळ्याचा हार, nashik चे ठेसणं, 3 दिवस कटले, बाराचं पाणी कशाने आटले, पडीचे आंबे महादेवाला वाहिले, महादेवाला हलका हलकाला झुंबरा, झुंबराला कळी, सोन्याच्या कळस सोन्याचा बागळा, जगन्नाथ नाव घ्यायला वेळ गेला सांग.
अरे वा.
जिन्यात काळी चोळी, अंगात गुलाल, अंगात जायफळ, वटीत लवंगा मोठीत. गेले बामणाच्या आळी, बामण म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं, हळदी कुकाचा, हळदी कुकाचा पायका, नाव कोण घेते ऐका. नाव घेती एक तपाशांची लेक, नाव घेती गईन संतोष तपाशाची बहीण, नाव घेती काशी केरू गायकवाडाची भाशी, नाव घेती लाडी केरू तपाशाची दाढी, नाव घेता घेता वसरी आले ऊन, रुंजा पाटलाची सून, नाव घेती तानी बापूची राणी.
बाबूची राणी.
कधी नावच नाही. सासू सासरे शंकर पार्वती, नंद माझी सरस्वती, देर माझे गणपती, बबन पाटलांचं नाव घेते सौभाग्यवती.
अरे वा.
झुंबराचं फुल उमराचं, लेक कोणाची आईबापाची, सून कोणाची सासू सासऱ्याची, गेली पाटलाच्या आळी, पाटील म्हणतो नाव घे ग बाई, नाव काय फुकटचं, हळदी कुकाचं, हळदी कुकाच्या खोबऱ्याच्या वाट्या, लग्नाच्या लगन चिट्ट्या. जगनराव बसले दाटीत, चालले पान सुपारी वाटीत.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विश्वनाथ पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा.
तर आता फायनली सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. बायकांना पुऱ्या देऊन त्यानंतर आता इतक्या पुऱ्या उरल्या आहे आणि आता त्या थंड करण्यासाठी इथे साडीवर आता अशी मावशी पसरवते. त्यानंतर माझी बाई म्हणजे माझी आजीसुद्धा मदत करते. मी सुद्धा पुऱ्या पसरवायला मदत केली होती. तर आता अशा प्रकारे ह्या पुऱ्या झाल्या आहे, बघा तुम्ही. खूप छान आणि खूप छान टेस्टी होत्या. जसं मी तुम्हाला काल म्हटलं की खूपच सुंदर अशी चव आहे. सारण इतकं छान झालं होतं, खूपच छान होतं. आम्ही सगळ्यांनी नंतर निवांत बसून पुऱ्या खाल्ल्या आणि इथे बायका अजून गाणं म्हणताय.
तर हे बघा, इकडे मावशी अजून पुऱ्या पसरवते आणि आता एवढ्या फायनली एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत, एवढ्या शिल्लक आहे. आता जे जे पाहुणे येतील त्यांना नंतर या पुऱ्या वाटायच्या. आता इकडे मी मम्मी या पुऱ्या सगळ्या आता भरून ठेवतोय. आधी या पातेल्यात ठेवल्यानंतर मग आम्ही एका डब्यामध्ये मस्त स्टोअर करून ठेवल्या. मग जेवढे पण लग्नामध्ये पाहुणे येतात नंतर त्यांना अशा पुऱ्या वाटल्या जातात, त्यासाठी एवढ्या पुऱ्या करायच्या असतात. नंतर मी सुद्धा खूप साऱ्या पुऱ्या मम्मीकडून घेऊन आले, कारण मला आमच्या घरात सगळ्यांना खूप साऱ्या पुऱ्या आवडतात आणि सगळ्या पाहुण्यांना देखील पुऱ्या वाटल्या होत्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की चॅनलला जर अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला पुऱ्या कशा वाटल्या आणि बायकांचे गाणे म्हणणं आणि बाकीची सगळी मज्जा मस्ती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये मला कळवा. सगळ्यांना बाय बाय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा कंटिन्यू राहा.
आज लाइटिंगचं काम चालू आहे आणि माझा भाऊ आलाय लाइटिंग करायला.